शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण आधुनिकतेकडे जाण्यासाठी आधुनिक तेपणामध्ये ज्या ज्या गोष्टीमध्ये आधुनिकपणा असतो तेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आपला प्रसारित करत असतो. त्यामध्येच आपण आज आलो आहोत ऑटोमोबाईल कनेक्टर जो आहे, म्हणजे हा जो स्टार्टर दिसतोय, स्टार्टर तर प्रत्येक शेतकऱ्याकडे असतो, परंतु हा मोबाईल ऑपरेटर स्टार्टर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टी अगदी शेतात जाण्या इतपत करत नाही आणि तुम्ही कुठेही असाल तरी अगदी तीन ते चार नंबरवरून किंवा अगदी कोणत्याही फोनवरून, जसं की त्यांनी जे ऑपरेटिव्ह सिस्टम ठेवलेलं आहे त्यानुसार तुम्ही ते ऑपरेट करू शकता. आपण अधिक माहितीसाठी कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे जाणारच आहोत, त्यांचा आधी परिचय घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अनिल देसाई, मी मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह आहे.
अच्छा
तर आमची कंपनी फोडम पॉवर कंट्रोल पुण्यामध्ये आहे, वाकडमध्ये.
अच्छा
तर आम्ही ॲग्रिकल्चर प्रोडक्टमध्ये आम्ही दोन प्रोडक्ट काढलेले आहेत, एक इनबिल्ट स्टार्टरवाला प्रोडक्ट आणि एक विदाऊट स्टार्टर.
हा अच्छा
तर ह्यामध्ये काय आहे, मोबाईलवरून पंप चालू बंद करण्याचं युनिट आहे.
हा, हे युनिट आहे ते मोबाईल ऑपरेटर.
हो युनिट आहे ते तुमच्या शेतकरीमध्ये शेतकरी लोकांमध्ये एक स्टार्टर असतं, तर त्याला हे युनिट कनेक्ट करायचं.
हा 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 अच्छा,
त्या युनिटमध्ये हा इनबिल्ट स्टार्टर नाही, हा फक्त कंट्रोलर आहे.
कंट्रोलर.
ह्या कंट्रोलरमध्ये तुम्हाला एक सिम कार्ड टाकावं लागतं.
हो हो
ते तुम्ही फोर जीचं सिम कार्ड जरी टाकलं, two G, three G, four G कुठलंही सिम कार्ड चालतं.
अच्छा
जे शेतामध्ये रेंज चांगली येईल ते सिम कार्ड तुम्ही तिथं वापरायचं असतं.
अच्छा
त्याच्यामध्ये तुम्हाला एक कनेक्शन करावं लागेल स्टार्टरला.
हा हा
तुम्ही सप्लायच्या वायर लावायच्या, ज्या मेन सप्लायला आर वाय बी सप्लाय लावायचा, सेम सेम तसंच कनेक्शन
जसं ऑटो ऑटो सिस्टम आपण जसा इन्स्टॉल करतो त्याच पद्धतीने तुम्ही हे मोबाईल ऑपरेटरचं जे सिस्टम आहे ते इन्स्टॉल करू शकता आणि तुम्ही आधुनिकतेकडे एक पाऊल म्हणून जाऊ शकता.
करायचं. त्याच्यामध्ये तुम्ही मॅन्युअल बटनमध्ये इथून स्टार्ट, इथून स्टॉप होईल, इथून स्टार्ट होईल, इथून स्टॉप होईल.
अच्छा अच्छा
ॲटोमध्ये ठेवल्यानंतर जी एस एम ॲक्टिव्ह झाला, जी एस एम हे मोबाईलनं चालू बंद करणार, त्यासाठी मोबाईलनं फोन लावा लागेल त्याला.
हा हा अच्छा, म्हणजे सरळ सरळ शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही नंबरवरून या सिमचा नंबर जर मोबाईल नंबर जर तुम्ही त्यामध्ये कनेक्टिव्ह केला, तुम्ही जर कॉल केला तर कॉल केल्यानंतर तुमचा मोटर स्टार्ट होईल आणि तुम्हाला बंदही त्याच पद्धतीमध्ये करता येईल.
त्याच्यामध्ये एक नंबर दाबला मोटर चालू होईल,
अच्छा, एक नंबर दाबला तर मोटर चालू होते,
दोन नंबर दाबला मोटर बंद होईल,
दोन नंबर दाबला तर मोटर बंद होते. तर या सगळ्या गोष्टीमध्ये
तीन हा चार नंबर बटन दाबला की आताची स्टेटस काय, मोटर चालू आहे की बंद आहे हे सांगतं मॅस मेसेज थ्रू.
हा हा मेसेजिंग तर करू, म्हणजे सरळ सरळ तुम्हाला मोबाईल कनेक्टिव्हिटीमध्ये तुमचे मोटर का बंद आहे किंवा मोटरने किती त्याचे काय सध्याची सिच्युएशन आहे या गोष्टी सरळ सरळ तुम्हाला मेसेज तर्फे ते प्रोव्हाइड करतं.
हे मेसेजद्वारे तुम्ही पंप स्टार्ट असा एस एम एस टाकला तर पंप स्टार्ट होऊन जाईल.
हा हा म्हणजे तुम्ही मेसेज करूनही तुम्ही तुमचा पंप स्टार्ट करू शकता. त्यानंतर सर माझा एक प्रश्न आहे, जर माझं पाणी संपलं, म्हणजे माझ्याकडे विहीर आहे त्यामधलं पाणी जर संपलं,
विहीर आहे, पाणी संपलं तर त्या ह्याच्यामध्ये ड्राय रन सेट करता येतो.
अच्छा
मग तुमची बारा एम्पियर कर पंधरा एम्पियर असे करंट घेत असेल तर त्याच्या सेव्हन्टी पर्सेंट ड्राय रन हा सेट ठेवायचा असतो.
हा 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 हा
मग तो तुम्ही चार पाच एम्पियर असा सेट केला, ज्यावेळी मोकळी मोटर फिरेल तेव्हा तो लोड कमी घेईल, तर त्यावेळी तो ऑटोमॅटिक ड्रायरन मोटर बंद करतो.
अच्छा, म्हणजे तो सेन्सर डायरेक्टली, म्हणजे तुम्ही जर त्यामध्ये योग्य पद्धतीने जर सेटिंग वगैरे जर केल्या तर तो अगदी तुमचं बोरवेल असेल किंवा विहीर असेल यामध्ये जर पाणी संपलं तर तो ऑटो कनेक्ट डिस्कनेक्ट पण होईल.
विहीर असेल हो जाईल.
या अशा पद्धतीने आणि अशा वेगवेगळ्या टाईप्समध्ये म्हणजे तुम्हाला जे इथं सिस्टम लावले आहेत त्यामध्ये हा मोबाईल कंट्रोलर आहे. आपण मोबाईल कंट्रोलर यासाठी म्हणतोय की त्यामध्ये अगदी सिम स्लॉट वगैरे सिम टाकून आणि सगळ्या सिम ॲक्सेसने सगळ्या गोष्टी तुम्ही शेतातल्या ॲक्सेस करू शकता. विशेषतः याला कुठल्याही म्हणजे डिस्टन्सची मर्यादा नाही आहे. तुम्ही कुठेही अगदी भारतभर भ्रमण जरी करत असाल तरी तुम्ही त्यावरून फोन लावून तुमची
येस, तरी हो हो. आणि ह्यामध्ये बायपास ऑप्शन पण ठेवलेले आहेत. समजा एक दोन तीन वर्षानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये सिटीचा प्रॉब्लेम आला, हा खराब झाला, तर तुम्ही ते बायपास करून ते प्रोटेक्शन बंद करू शकता आणि मोटर चालू करू शकता.
अच्छा हा हा
म्हणजे हे पण आम्ही ॲडव्हान्स फीचर दिलेले आहे त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे याला बायपास सिस्टम पण दिली आहे. आणि सर मला याच्या सर्व्हिस बद्दल सांगा, म्हणजे मीन्स जर आपल्याला यामध्ये काही मेंटेनन्स वगैरे जर आला तर त्याची सर्व्हिस कशी प्रोव्हाइड करता?
ह्याची आमची एक वर्ष तर फ्री सर्व्हिस असते.
हो हो
ज्यावेळी तो रिपेअरिंगला तुम्हाला कंपनीमध्ये पाठवावं लागेल किंवा जे डीलर असेल त्या डीलर मार्फत तुम्हाला तिथे सर्व्हिस भेटून जाईल.
अच्छा ओके
ह्यामध्ये सर्व्हिसचा कुठला प्रॉब्लेम जास्त येतच नाही, पण जास्तीत जास्त प्रॉब्लेम आला तर तो आम्ही रिपेअरिंग बी करू शकतो.
हा हा अच्छा, आणि तो लोकलला पण रिपेअर होतो का?
हो, लोकलला रिपेअर होऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही,
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना खूप असं तणावग्रस्त होण्याची यामध्ये गरज नाहीये.
गरज नाही. अच्छा,
तर अधिक माहितीसाठी आपल्या आधुनिक चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण यांची लिंक किंवा जो काय मोबाईल नंबर असेल तो आम्ही प्रोव्हाइड करणारच आहोत. तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही त्या लिंकवरती किंवा नंबरवरती कॉल करून त्यांच्याकडून विशिष्ट माहिती घेऊ शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, इतक्या वेळात वेळ काढून आपल्याला सरांनी माहिती दिली त्याबद्दल सरांचे आभार. Thank you.
okay, thank you sir.